नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत इंग्रजीसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आणि याचे वेगवेगळे भाग आपण बघणार आहोत. वर्ड माउंटेन म्हणजे शब्दांचा डोंगर, तेही इंग्रजी आणि मराठीमधून. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंग्रजी मराठी शब्दांचा डोंगर, वर्ड माउंटेन. फक्त ह्या छोट्या छोट्या वाक्यांचा तुम्ही सराव करा, नक्की तुम्हाला इंग्रजी आल्याशिवाय राहणार नाही. पहिला भाग बघतोय आपण, तर सुरू करूया आपण हा शब्दांचा डोंगर, वर्ड माउंटेन. I म्हणजे मी. I pick, मी उचलतो. I pick up, मी उचलतो. I pick up a, मी एक उचलतो. I pick up a pen, me pen उचलतो किंवा मी एक पेन उचलतो. शी, शी म्हणजे ती आणि शी ड्रिंक्स म्हणजे ती पिते. She drinks cold, ती थंड पिते. She drinks cold water, ती थंड पाणी पिते. वी, वी म्हणजे आम्ही. We write, आम्ही लिहितो. We write in, आम्ही लिहितो. We write in our, आम्ही आमच्यामध्ये लिहितो. We write in our notebook, आम्ही आमच्या वहीमध्ये लिहितो. दे म्हणजे ते. They eat, ते खातात. They eat fresh, ते ताजे खातात. They eat fresh fruits, ते ताजी फळे खातात. आय म्हणजे मी. I wear म्हणजे मी घालतो. I wear new, मी नवीन घालतो. I wear new shoes म्हणजे मी नवीन बूट घालतो. शी, शी म्हणजे ती. शी प्लॅन्ट्स म्हणजे ती लावते. She plants flowers, ती फुले लावते. वी, वी म्हणजे आम्ही. We clean, आम्ही स्वच्छ. We clean the, आम्ही स्वच्छ करतो. We clean the house, आम्ही घर स्वच्छ करतो.
ही म्हणजे तो. He calls, तो फोन करतो. He call his, तो त्याच्या फोन करतो. He calls his friend, तो त्याच्या मित्राला फोन करतो. दे म्हणजे ते. They read म्हणजे त्यांनी वाचले. They read a, त्यांनी एक वाचले. They read a funny, त्यांनी एक मजेदार गोष्ट वाचली. They read a funny story, त्यांनी एक मजेदार गोष्ट वाचली. आय म्हणजे मी. I build म्हणजे मी बांधतो. I build a, मी एक बांधतो. I build a small, मी एक छोटा बांधतो. I build a small fort म्हणजे मी एक छोटा किल्ला बांधतो. वी, वी म्हणजे आम्ही. We go म्हणजे आम्ही जातो. We go to, आम्ही जातो. We go to the, आम्ही जातो. आणि we go to the park म्हणजे आम्ही उद्यानात जातो. ही म्हणजे तो. He finds म्हणजे तो शोधतो. He finds a, तो एक शोधतो. He find a ball, तो एक चेंडू शोधतो. दे म्हणजे ते. They wash म्हणजे ते धुतात. They wash the, ते धुतात. They wash the dishes, ते भांडी धुतात. आय म्हणजे मी. I draw म्हणजे मी काढतो. I draw a, मी एक काढतो. I draw a cat, मी एक मांजर काढतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.